नारायणगाव या ठिकाणी गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कॉलेजच्या माध्यमातून जो काही कचरा वगैरे आहे, कचरा, सुका कचरा, ओला कचरा गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि कला वाणिज्य नारायणगाव यांच्या वतीनं हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. नारायणगावच्या या गणपती विसर्जनामध्ये त्यांचा असलेला हा आगळा वेगळा उपक्रम सर्वांनाच अगदी मनापासून भावतो. या ठिकाणी ही सगळी मंडळी यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर इकडे सुद्धा निर्माल्य संकलन उपक्रम, भारत का विकास भारत का टायर, बहुतेक बांगला टायर यांच्या वतीने हा उपक्रम राबवलेला दिसतोय. आपण इकडे पाहतोय गणपती विसर्जनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय आणि हा उत्साह गेले दहा दिवस टिकून होता. आज गणपती बाप्पाचं विसर्जन होतंय आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळतोय. गणपती बाप्पाचं विसर्जन होत असताना बघा हे कार्यकर्ते कसे उत्साही झालेत.
गणपती बाप्पा
आपण या कार्यकर्त्यांचा उत्साह पाहतोय, सगळे कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहतोय. आज गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे, त्यामुळे प्रत्येकाला दुःख होणं साहजिक आहे. पण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि लवकर येताना सगळ्यांना सुबुद्धी दे, विकास होऊ दे, बळीराजाचं कल्याण होऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना ही सगळी मंडळी करताना दिसत आहेत. या ठिकाणी सर्व कचरा वगैरे टाकण्याची व्यवस्था केलेली आहे आणि नारायणगाव ग्रामपंचायत सुद्धा यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केले. त्याचबरोबर गणपती बाप्पाचं विसर्जन हो होताना कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सगळी काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. प्रामुख्याने पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी सज्ज असणार आहे. नारायणगावच्या या गणपती उत्सवामध्ये संपूर्ण नारायणगाव परिसर कार्यकर्ते, नारायणगावच्या सरपंच शुभदा वावळ, उपसरपंच बाबू पाटे व त्यांचे सगळे सहकारी कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासूनच गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळे कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे कार्यकर्ते या ठिकाणी काळजी घेताना दिसत आहेत. गणपती बाप्पाचं विसर्जन होत असताना कोणाचीही गैरसोय होऊ नये याबाबतची दक्षता देखील या ठिकाणी घेतली जाते आणि ही दक्षता घेत असताना नदीच्या पात्रामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सगळी काळजी घेतली जाते. एक निश्चित आहे, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं विसर्जन करत असताना गणपती बाप्पाचं विसर्जन करत असताना प्रत्येकाने काळजी घेणं अपेक्षित आहे. परंतु हे अशा प्रकारे चुकीचं काही करणं अयोग्य आहे, परंतु एक नक्की आहे, प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. गणपती बाप्पाचं विसर्जन करताना पाणी खोल आहे, खोल पाण्यामध्ये कोणी जाऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आहे. सगळ्या मंडळींना काळजी घ्यावी. गणपती विसर्जन करताना पाणी खोल आहे, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता राहावं आणि ज्याला पोहता येत नसेल त्यांनी पाण्यामध्ये उतरू नये अशा प्रकारची अपेक्षा आहे. गणपती विसर्जनाच्या या कार्यक्रमामध्ये कोणीही खोल पाण्यामध्ये जाऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आहे. चला ठीक आहे, हरकत नाही, आपण सुखरूप बाहेर आलात, काळजी घ्या. सगळ्यांनी काळजी घेणं अपेक्षित आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन होत असताना सगळ्या कार्यकर्त्यांनी काळजी घेणं अपेक्षित आहे. हा उत्साह आपण जर पाहतोय, बघा ह्या मुली फुगडी खेळतायत. गणपती बाप्पाचं विसर्जन होत असताना या सगळ्या मुली आनंद या ठिकाणी व्यक्त करतायत, फुगडी खेळतायत. सगळ्यांचा उत्साह आपण पाहतोय, हा उत्साह ओसंडून वाहतोय. नारायणगाव परिसरातील गणपती मंडळांचं नियोजन चांगलं आहे. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सुद्धा योग्य प्रकारे नियोजन केलंय आणि म्हणूनच नारायणगावच्या या यात्रा उत्सवामध्ये, गणपती उत्सवाच्या विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये सगळी मंडळी प्रिकॉशन घेत असतात आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये, कोणी पाण्यात बुडू नये याबाबतची काळजी घेणं अपेक्षित आहे. आपण या ठिकाणी पाहतोय. दादा, तुमचं नाव काय?
संतोष.
पूर्ण नाव काय?
हा, बबन बेलके. बबन बेलके.
पोहता येत नाही, पाण्यात कशाला जाता? काळजी घ्या, काळजी घ्या,
त्यांना आम्ही सांगितलं होतं, तुम्हाला पोहता येत नाही, तुम्ही जाऊ नका. तशी मी पटकन उडी टाकली.
काळजी घ्या, काळजी घ्या. नारायणगावच्या या यात्रा उत्सवामध्ये, गणपती विसर्जनाच्या यात्रेमध्ये सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहतो. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी काही अठरा एकोणीस गावं आहेत त्या परिसरामधल्या गणपती विसर्जनाचं नियोजन योग्य प्रकारे केलेलं आहे. सगळं मंडळ सज्ज आहेत. साधारण दुपारी दोन नंतर किंवा बाराच्या नंतर गणपती विसर्जनाला सुरुवात सर्वांनी होणार असली तरी इथे छोटी छोटी गणेश मंडळ आहेत त्यांच्या विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. नारायणगावच्या शनिवारच्या बाजारामध्ये या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. कोणत्याही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून किंवा एखादी व्यक्ती पाण्यामध्ये बुडू नये म्हणून ते देखील काळजी घेतली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी जेसीबी मशीन ठेवलेलं आहे. एखाद्या व्यक्तीला काही अडचण निर्माण झाली किंवा एखादा व्यक्ती पाण्यामध्ये बुडण्याची शक्यता असेल तर प्रत्येकाने काळजी घ्यावी. नारायणगावचं पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत या संदर्भात दक्ष आहे. सगळ्या गणेश आता ज्यांनी गणपती आपल्या घरी बसवलाय त्यांना देखील विनंती आहे की आपण सगळे मंडळी काळजी घ्या. तुम्ही गेले दहा दिवस खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली. आता आज गणपती विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी देखील तुम्ही काळजी घेऊन गणपती बाप्पाचं विसर्जन योग्य पद्धतीने करा. हे गणपती राया, तू विघ्नहर्ता आहे या सर्वसामान्य माणसाचे, जनतेचं विघ्न दूर कर. पुढच्या वर्षी लवकर ये आणि येताना सर्वसामान्य माणसाचं विघ्न दूर कर अशीच प्रार्थना. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
सर्व गणेश चरणांना सर्व सर्व गणेश भक्तांचे स्वागत. ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नारायणगाव. भालेराव व तुमच्या परिवाराचे सहर्ष स्वागत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.